Hi, hello my YouTube family, आज आपल्यासाठी नवीन भरती, ती पण 10वी उत्तीर्ण ITI डिप्लोमासाठी सुवर्ण संधी. ITI झालेल्या उमेदवारांनी आवर्जून अर्ज करावा. पूर्ण माहिती तर मी देणारच, पण चला त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्कीच पाठवा. महावितरणमध्ये 228 पदासाठी महाभरती, ITI diploma पाहिजे आणि वीजतंत्री, तारतंत्री, कोपा या पदासाठी ITI झालेल्या उमेदवारांनी आवर्जून अर्ज करावा आणि वयोमर्यादा आहे 18 ते 32 वर्ष. नोंदणी प्रक्रिया 9 सप्टेंबरपासून सुरू. ITI diploma झालेल्यांनी गुणपत्रिका आवश्यक लावावे. आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र या कागदपत्राची मूळ प्रत उमेदवारांनी स्कॅन करून अपलोड करावे. पदे राखीव आहे. 19/9/2025पर्यंत अर्ज करणे. चला तर मग, संधी चालून आली आहे आणि सरकारी नोकरी फक्त तुमच्याचसाठी. आपले आयुष्य घडवणाऱ्या गोष्टी अगोदर करावे, कारण अर्ज करा आणि जॉईन व्हा. आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट फक्त तुमच्याचसाठी. चला तर मग, करा लाईक आणि सबस्क्राईब. धन्यवाद.